करून त्यालाच मोठ्या पदावर नेऊया, विजयी करून त्यालाच मोठ्या पदावर नेऊया.
दापोली खेड मंडणगडच्या सर्व विजयी उमेदवारांचं मनापासून अभिनंदन करतो. सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपण सर्वांनी दाखवून दिलंय, दापोली मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेनेचाच बालेकिल्ला राहणार. ही लढत आपल्या सर्वांसाठी महत्वाची होती. आपल्या सर्वांना माहिती आहे की या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्व बाजूने घेरायचा प्रयत्न झाला. शिवसैनिक, आरपीआयचे कार्यकर्ते विरुद्ध भाजप असेल, तिथे राष्ट्रवादी असेल, उबाठा असेल, सर्व एकत्र आले होते. परंतु दापोली मतदारसंघामधल्या किंबहुना खेड तालुक्यामधील गुहागर मतदारसंघामधल्या देखील शिवसैनिकांनी दाखवून दिलंय की विकासालाच आम्ही महत्व देतो आणि ह्या पुढची वाटचाल ही शिवसेनेचा भगवा झेंडा हातात घेऊनच होईल. मी सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो आणि ज्या काही सीटांचा पराभव झालेला आहे, उमेदवारांचा पराभव झालेला आहे, काही खचून जायचं कारण नाही. जी काही लढत आहे ती आपण अतिशय उत्तमरित्या आपण लढली, परंतु सगळ्याच निवडणुका या सारख्या नसतात. पराभवातून काही गोष्टी नक्की शिकायला मिळत असतात. परंतु हा मला वाटतं जवळपास हा एकतर्फी विजय, विशेषतः मंडणगड तालुक्यामधील सर्व कार्यकर्त्यांचं, शिवसैनिकांचं, मतदारांचे आभार मानतो. कारण मंडणगडला 6-0 मंडणगडच्या इतिहासामध्ये मला वाटतं सर्वात अधिकचा हा विजय आहे आणि सर्व शिवसैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो. दापोलीमधल्या काही सीट नक्कीच ह्या चुरशीच्या होत्या. विशेष म्हणजे दापोली तालुक्यामध्ये काही सीटांवरती आपलेच मित्रपक्षामधील आपलेच मित्र तिथे उभे होते, परंतु नक्कीच तिथे देखील शिवसैनिकांनी चांगली लढत दिली आणि त्या सीटांमध्ये आपण विजय मिळवून आणलेला आहे. सर्व शिवसैनिकांचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि विजय जल्लोष करत असताना कोणावरती टीका टिप्पणी आपण करायची नाही आहे, माझी विनंती राहील. आपल्याला माहिती आहे की हा विजय हा विकासाचा विजय झालेला आहे. तीच विकासाची घोडदौड ही आपल्याला ह्यापुढे देखील चालू ठेवायची आहे. सर्वांचं, सर्व कार्यकर्त्यांचं, मी कोणाचे एकाचं नाव घेणार नाही, सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेची कोकणामधील वाटचाल ही अतिशय वेगाने पुढे जाते. हीच वाटचाल आपल्याला विकासामार्फत देखील दाखवायची आहे आणि त्यासाठी आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्यांची जबाबदारी देखील वाढलेली आहे. विशेष म्हणजे ज्या उमेदवारांनी इच्छुक असताना देखील ज्यांना तिकीट मिळाली नव्हती त्यांनी देखील या निवडणुकीमध्ये अतिशय उत्तमरित्या काम केलंय. त्यांचं देखील सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. हा विजय तुमचा देखील आहे आणि नक्कीच ह्याची नोंद मी स्वतः घेतलेली आहे. ह्या विजयामध्ये ज्या ज्या शिवसैनिकांचा इथे हिस्सा होता, सहभाग होता, तर सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि हा विजय आपण सर्वांनी मिळून खेचून आणलेला विजय, त्यासाठी सर्वांचं मनापासून अभिनंदन.